नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाणी किंवा कोणतेही वाटण न वापरता तवा कोळंबी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे, तिला साफ करून घेतले आणि त्याच्या इथे दोर असतो ना तो पण काढून घ्यायचा. चांगली 4 ते 5 वेळा हिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि एकदम मीठ टाकून परत स्वच्छ धुवायची. त्याच्यासाठी इथे आपण 2 मोठे असे कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो आहेत, कोथिंबीर, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये असं त्याला कुटून घेतलेलं आहे. हे कोथिंबीरचे देठ आहेत 2 चमचे, 2 हिरवी मिरची, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि कोकम. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं ना की 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आहेत ती घालायची, बारीक चिरलेली मिरची आणि कांदा. कांदा चांगला परतून झाला की आलं लसूणची पेस्ट घालायची, बारीक पेस्ट केलेली नाही, क्रशच आहे, आणि कोथिंबीरचे देठ घालायचे आणि याला पण आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला नरम पडलाय, गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. छोटा अर्धा चमचा हळद, असा लाल मसाला 3 चमचे, अर्धा चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला. यांना पण आपल्याला परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये 4 कोकमं आहेत ती भिजून घातलेली आहेत ती घालायची आणि कोळंबी घालायची. ही बिना मसाल्याची तवा कोळंबी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तुम्ही टिफिनला पण अशी बनवून देऊ शकता. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आजच्या कोळंबीला आपण ना पाणी लावणार नाही आहोत, अशीच आपण तव्यावरती तिला सुकी कडकडीत करणार आहोत. मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि अधूनमधून मिक्स करत याला शिजवून घ्यायची. आपली कोळंबी आहे ना, बघू शकता तुम्ही, मस्त शिजत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही, अशी वाफेवरच केलेली आहे. आपल्याला अजून हिला सुकी करायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशी एवढी ओलसर अशी ठेवू शकता. चपातीबरोबर भाकरीबरोबर खायची असेल ना तर अशी ओलसरच ठेवायची. भाताबरोबर खायची असेल तर अजून तिला सुकी करायची. आपली कोळंबी तयार झाली, वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा.